काल आमच्या किटी पार्टीमध्ये मैत्रिणी विचारत होत्या, फर्निचरसाठी तुझा चॉईस समर्थ फर्निचरच का? कारण समर्थ फर्निचरमधील सत्तर टक्के फर्निचर हे त्यांच्याच वर्कशॉपमध्ये बनवलं जातं आणि म्हणूनच समर्थमधील फर्निचर हे मजबूत आणि लाँग लाईफ आहे आणि किंमत मार्केटपेक्षा reasonable.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Kolhar Ghoti highway, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
सावेडी श्रमिक नगर या ठिकाणी श्री श्रमिक बालाजी भगवंताच्या एकतीसव्या वार्षिक ब्रह्मोत्सवानिमित्तानं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं गेलंय. यावर्षी देखील अकरा ते पंधरा ऑगस्ट कालावधीमध्ये सावेडी येथील श्रमिक बालाजी मंदिर इथं अभिषेक, होमहवन, पूजा, श्री सत्यनारायण महापूजा, भजन, कीर्तन, महाप्रसाद यांसह अनेक कार्यक्रम पार पडणार आहेत. रविवारी अकरा ऑगस्टला श्री श्रमिक बालाजी महिला भजनी मंडळ यांच्या वतीनं हरिपाठ, भजन तसेच सायंकाळी सहा ते सात वेळेमध्ये हरिभक्तपरायण नरसय्या स्वामी यांचं प्रवचन झालं. रात्री नऊ ते अकरा या वेळेमध्ये हरिभक्तपरायण मिलिंद महाराज पतंगे यांचं हरिकीर्तन झालं. या निमित्तानं श्री श्रमिक बालाजी मंदिराला आकर्षक विद्युत रोषणाई केली गेली आहे. या सोहळ्यासाठी येणाऱ्या भाविकांना महाप्रसाद म्हणून बुंदीचे लाडू देण्यासाठी जोरदार तयारी इथं सुरू झाली आहे. त्यामुळे या पाच दिवस चालणाऱ्या सोहळ्याला बालाजी भक्तांनी मोठ्या प्रमाणामध्ये हजर राहावं असं आवाहन मंदिर समितीच्या वतीनं केलं गेलं आहे. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar. अल्पावधीतच संगमनेरकरांच्या पसंतीस उतरलेलं हॉटेल वेदस, शुद्ध शाकाहारी भोजनाचं सर्व सोयींनी लज्जतदार hotel. South Indian, Punjabi, Chinese, juice, cold drinks आणि इतरही बरंच काही. A C party hall, lawns, children garden, पार्किंगची सोय. तेव्हा आजच भेट द्या आणि रुचकर जेवणाचा आस्वाद घ्या. ठिकाण मालदाड रोड, त्रिमूर्ती चौक, Sangamner. Proprietor Bhagat T S, अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी छत्तीस बहात्तर बत्तीस.